उगा नाटकी करू नका, जरा सेटिंग करते तर करू द्या. तुमची कामं काय पळून नाही जाणार आहेत घरातून, करतेच ना रोज करतेच घरातली कामं, असं नाही की नाही.
ती बघ पोरगी मोबाईल फेकून द्यायला लागली.
मग फेकूनच देणार, तुम्ही शिकवताय सगळं काय तिला.
मी ह्या गोष्टी शिकवल्या नाही. मी या मी जर का ह्या गोष्टी शिकवल्या असत्या ना तर तिने
मोबाईल फेक आणि हे करून ती कर. आरू मोबाईल नवीन आहे, फेकू नको. ये चल यो म्याव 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 तिकडं काय म्याव आहे ना,
जरा लेकराकडे लक्ष जरा ती लेकरू मोबाईल मोबाईल मोपाक त्या लेकराला तोडा लागली तू.
मी तोडत नाही.
एकतर घरातली कामं सोडली ती सोडली, पण त्या लेकरा.
ती उगा मला तिकडे घेऊन चल म्हण.
मित्रांनो मी हा व्हिडिओ काढणार नव्हतो, पण हा व्हिडिओ काढायला मला रितून भाग पाडले. काल मी तिला मोबाईल घेऊन दिला की मी मोबाईल कशा पायी घेऊन दिला की बाबा आमचं सगळं सुरळीत चालेल, भांडण बिंडण परत होणार नाही ती, ह्या गोष्टीमुळे मी तिला मोबाईल दिला. कारण तर ती मोबाईलसाठी सारखं माझ्यासोबत भांडण करत होती. काल मी तिला तीन वाजता घरी सोडलं. घरी सोडल्यावर तिने घरातलं एकही काम केलं नाही. मोबाईल घेतला, अजून मोबाईलमध्ये नुसतं मुडकं घालून बसली. काय ती रात्रभर म्हणजे रात्री तिने स्वयंपाक पण केला नाही, काय नाही. अजून ही सगळी गोष्ट मी तिला काय बोलू नाही मी या गोष्टीबद्दल, कारण तर माणूस कधीपर्यंत तिला सांगणार की बाबा ही गोष्ट कर, ती गोष्ट कर. ह्या सगळ्या गोष्टी करायला लावून मी कंटाळा आलाय मला अक्षरशः. त्यामुळे म्हणलं हिला काय बोलायचं नाही, म्हणलं जेव्हा हिचं मन करेन तेव्हाही काम करेल, असं तिच्या तिच्या मनाला जसं योग्य वाटेल ना तेव्हा ती काम करेल, असं मी बोलून सोडून दिलं. पण ती काय काम करायचं म्हणजे असं नावच घेईन नाही. आता पण हे बघा इथं दूध तापायला दिसतंय का, दूध मी घेतलंय, दूधवाला बाहेर हाका मारत होता त्या टायमाला पण ती दूध घ्यायला पण गेली नाही की असं मोबाईलमध्ये मुंडकं घालते. दूधवाल्याने तीन चार हाका मारल्या, म्हणलं आता जाईल मग जाईल, जाऊ दे म्हणलं मीच पातेल घेतो म्हणलं मीच जातो म्हणलं, कारण तर गरज मलाच आहे ना ह्या गोष्टी सगळ्यांची. कारण तर मोबाईल घेतल्यामुळे ही सगळ्या मोबाईल घेतल्यावर ह्या सगळ्या गोष्टी नीट होतील त्यामुळं मोबाईल घेतला. पण आता मोबाईल घेतल्यावर पण हिचं हीच चालू आहे, मोबाईलमध्ये सारखं मुंडकं घालून बसायचं, घरातली कुठली कामं नाही करायची. आता मला खरंच वैताग आला. आता ह्या गोष्टी मी तिला सगळ्या विचारणार, तू असं का करायला लागली का, मला असं वाटायला लागलं की बाबा मोबाईल घेऊन मी चूक केली का काय की माझी चुकी मला भावा लागली. आता तुम्हाला आता तिला विचारतो असं का करायला लागली तू, तुमच्यासमोर विचारतो अजून ती पण तुम्ही बघा तिचे उत्तर कसे असते आणि कसे नाही ती.
दे तुझी उंची.
तर बघितलं हे अजून पण मोबाईल डोचत बसली पोरगी, काय तर बोलत गेली तिला तरी पण जा तुझी उंची बघ म्हणते तिला.
माझं तिनं काय घेतलं ती बघितलंय ना.
पण तू काम का कर नाही का, तुला मोबाईल घेऊन दिला तुझ्या मनासारखं सगळ्या गोष्टी केल्या बरोबर.
हा हा
आता इतक्या उशीर मोबाईलमध्ये जाऊच बसा, काल पण तुला सोडलं घरी आणलं, काल पण मला बाहेर जेवायला आणायला लावलं तू बरोबर.
मग आता काय मी ती मोबाईलची सेटिंग करत बसले, मला ते इंस्टाग्राम मग ते घेतलंय तर मग करावं नको का त्याच्यामध्ये सेटिंग वगैरे सगळं?
एवढी महत्वाची आहे ती सेटिंग. मी मोबाईल तुला कशा पायी घेऊन दिला की तू घरातले सगळी कामं करशील.
कशा पायी घेऊन दिला? मग करणार आहे ना का घरातली कामं काय पळून चाललेत का?
नसतं रे तू असं वागायचं नसतं. मी काय तुझ्यासोबत भांडण करत नाही.
मग आता भांडणच करते, व्हिडिओ मोबाईल घेऊन आले ना हे.
मी आता मी भांडण नाही करत. मी मी मोबाईल समोर का दाखवतोय?
हा हा
मी तुला मोबाईल मोबाईल चालू ठेवूनच घेऊन दिलता, बरोबर?
हा हा हा
व्हिडिओ चालूच होता आपला त्या टायमाला पण. मग आता पण हे दाखवतो ना की बाबा तुला मोबाईल घेऊन दिल्यानंतर तुझी काय ही चालू.
मी याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, ती युट्यूब सगळं काही घ्यायला लागले म्हणून वेळ लागतोय. जरा काय करायला लागले की तुमचं असतंच काय ना काहीतरी, अर्ध्यातून उठावं लागतंय.
कालच्यापासून सगळं हेच करते, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, तुझ्या मोबाईलच्या सेटिंग कालच्यापासून सगळ्या ह्याच गोष्टी चालू आहेत.
मग करते ना. हो, मग मग काय करू?
घरातली कामं करायची असतात, घरातली कामं करून टाईम नंतर ना नंतर ना पण टाईम आहे मोबाईलला, नंतर ना पण टाईम आहे.
मग घरातली कामं काय पळून जाणार आहेत का? म्हणजे आता
आता पण दूध घ्यायला दूधवाला आलता, त्या टायमाला तू काय केलं?
तुम्ही बाहेर बसले होते ना म्हणून म्हटलं तुम्ही घेता ना दूध.
चार पाच हाका मारल्या दूधवाल्याने,
मग तीच म्हटलं तुम्ही बाहेर बसले होते म्हणून मला वाटलं की तुम्ही दूध घेताय म्हणून.
पण आपल्या हातातनं मोबाईल सुटणार नाही.
सुटणार नाही म्हणजे?
हा, मोबाईल घेऊन चुकीच झाली ना.
हो, आता असले बोलणार आहे ना भाषा तुमची अशी चालू होणार आहे, मला कळलं. कसं आता मोबाईल घेऊन दिल्यानंतर ना रोज तुमचा
त्याला लेकराला आंघोळ बिंघोळ तर घाल, लक्ष दे जरा त्याकडे,
एक दिवस तुम्ही घातलं तर काय होणार आहे का?
पण आपल्याकडनं मोबाईल सुटणार नाही.
पण रोज मीच करते तर एक दिवस तुम्ही केलं तर काय होतंय का? होतंय का एक दिवस केले तर?
का असं वागायला लागली तू?
का असं वागते म्हणजे?
तुझ्या मनासारखं सगळ्या गोष्टी केल्या. दीड लाखाचा मोबाईल म्हणली, दीड लाखाचा मोबाईल एका ह्याच्यावर घेऊन दिला.
मनासारखं. हा घेऊन दिला.
हां बरोबर.
हा,
मग जरा लेकराकडे तर लक्ष दे आणि घरातलं स्वयंपाक पाणी ते तर कर, सगळ्या गोष्टी कर.
तिला खेळतीये खेळतीये ती.
ते बघ तिने डोक्याला काय काय लावून घेतलं.
काय लावून घेतलंय? मग आता ती घाण होणारच आहे, आंघोळ घालायची तिला. काय
मोबाईल ठेवती स्वतः म्हणायला लागली, ठेवती तर मोबाईल.
तुमची मला माहिती आहे ना, आता असंच होणार. जरा मोबाईल हातात घेतलं की ही काम करून ती काम कर, तुम्ही आता ही असंच बोलत राहणार आहे. मला कळून चुकले आता. यावर बस.
तिला पण कळतंय की बाबा मोबाईल किती उशीर झाला घेऊन बसली तू.
काय
मोबाईल ठेवू म्हणते, बघती हो, टाकला तिने मोबाईल तिकडे.
का ग? ही तर सगळं ही सगळं काय तुम्ही शिकवताय, ही सगळं काय तुम्ही शिकवताय?
लक्ष तो बारक्या लेक लेकराला कळतंय. आता मी कॅमेरा मागणं शिकवतोय का मी?
हो काय कुठं
कॅमेरा कॅमेरा चालू एवढं तरी ही करू नको. खेळ जरा तिच्यासोबत, ती काय म्हणते, खेळ म्हणते, मोबाईल ठेवून खेळ म्हणते.
जा पप्पाला घेऊन. अहो जरा तर सेटिंग वगैरे करू दे की, का असं मुद्दा म्हणून करायला लागले काय माहिती.
एवढं पण मोबाईल मध्ये बघणं, लेकराकडे लक्ष दे जरा.
तुम्ही मोबाईल घेतला होता, तुम्ही मोबाईल घेतला होता तेव्हा बघू का आरू मोबाईल फुट ना बघू. उगा नाटकी करू नका, जरा सेटिंग करते तर करू द्या. तुमची कामं काय पळून नाही जाणार आहेत घरातून, करतेच ना रोज करतेच घरातली कामं, असं नाही की नाही.
ती बघ पोरगी मोबाईल फेकून द्यायला लागली.
मग फेकूनच देणार, तुम्ही शिकवताय सगळं काय तिला.
मी ह्या गोष्टी शिकवल्या नाही. मी या मी जर का ह्या गोष्टी शिकवल्या असत्या ना तर तिने
मोबाईल फेक आणि ही करून ती कर. आरू मोबाईल नवीन फेकू नको. ये चल यो म्याव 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 तिकडं काय म्याव आहे ना,
जरा लेकराकडे लक्ष जरा. ती लेकरू मोबाईल मोबाईल मो पाक त्या लेकराला तोडा लागली तू.
मी तोडत नाहीये.
एकतर घरातली कामं सोडली ती सोडली, पण त्या लेकरा
ती उगा मला तिकडे घेऊन चल म्हणतीये, तिथं काय करू जाऊन?
मग बसणार जरा तिच्यासोबत, आंघोळ बिंगोळ घाल तिला.
पाणी तापतंय, पाणी तापायला ठेवलंय, पाणी तापतंय.
कसं आहे ना, तुला सगळ्या गोष्टी आहे ना,
काय आता गार पाणी आंघोळ घालू का?
पण मोबाईल तर नाही सुटणार आपल्याकडनं.
मोबाईल का नाही सुटणार? आता नवीन आहे म्हटल्यानंतर सेटिंग वगैरे करायला नको. तुम्ही पण मोबाईल जेव्हा नवीन घेतला होता तेव्हा तर तुम्ही दिवस दिवसभर घरात नव्हते. मी तर तसं घर सोडून जात तर नाही ना.
Ritu माझं वेगळं आहे, मी घराच्या बाहेर कामं करत होतो, कामं करून सगळ्या गोष्टी करतोय मी,
हा, काय झालं? काय कुठं
कामं करून माझ्या सगळ्या गोष्टी असते ती. जरा लेकराकडे लक्ष दे, माणसं आहेत माणसांकडे लक्ष दे. ती मोबाईल चोवीस तास आहेच, मोबाईल जरा सोड. आता मोबाईल नवीन घेतलाय ना तर थोडं.
आता अशी भाषा वापरणार आहे का मोबाईल घेऊन दिलाय म्हटल्यावर? आता ही रोज रोजच तुम्ही सुनावणार?
मी चुकीचं नाही करत आहे, चुकीचं तू वागते काय
चुकीचं करताय तुम्ही, ही चुकीचं करताय. जरा मोबाईल हातात घेऊन बसलो नाही की लगेच मोबाईल घेऊन आले.
जरा नाही, तुझं कालच्यापासून चालू आहे, काल तू स्वयंपाक नाही केला.
नाही केला, एक दिवस नाही केला नाही का होते का?
तुला या गोष्टी चुकीच्या नाही वाटत?
नाही वाटत, कारण की मी रोज करते ना. मग एक दोन दिवस जर मला स्वतःसाठी मी टाइम काढू नको का?
हां, स्वतःसाठी का मोबाईलसाठी?
चालते, तुम्हाला काय समजायचं ते समजा.
स्वतःसाठी टाइम काढायचा, मोबाईलसाठी काढायचा?
मग तुम्हाला काय समजायचं ते समजा. मला मला माहिती आहे, आता मी मोबाईल नवीन घ्यायला लावला ना तर तुम्ही असलंच बोलणार आहे मला.
एवढं पण आती नको करू काय. हो, मला तुझ्यासोबत भांडण खरंच करायचं नाही. मी भांडण मिटवण्यासाठी या सगळ्या गोष्टी कर केल्या ती.
ते आता भांडणच करताय तुम्ही.
तुला मोबाईल एवढा महाग भांडण मिटवण्यासाठी घेऊन दिलाय मी.
काय मी जरा वेळच मोबाईल बघणार ना, नंतर ना मी माझी कामं केलीच असती. पण नाही ना, तुम्हाला असं वाटतंय की आहे ना मी चोवीस तास मोबाईल घेऊन बसते, पण तुम्ही घरात आहे का?
मग चोवीस तास मोबाईल घेऊन बसते म्हणून ती लेकरू तुझ्या तसं येऊन करायला लागलंय.
काय करायला लागले
बघ ती मोबाईल ठेवू म्हणायला लागली, ती स्वतः मोबाईल ठेवू म्हणते तुला.
की तुम्ही तसलं तुम्ही शिकवताय तिला.
मी शिकवत नाही, कॅमेरा आहे माझ्या हातात, कॅमेरा समोर तर खोटं बोलू नको.
काय काय कुठं काय खेळायचंय? पप्पाला घेऊन जाऊन खेळ की, रोज मी खेळते ना तुझ्यासोबत.
मग मी नाही का येत? अहो तिच्याकडे मोबाईल सुटणार, आपली चुकी झाली ग. मोबाईल घेऊन देऊन ना ही चुकी आपली झाली.
हा चुकी झाली. हा एकदा मोबाईल घेऊन दिला नाही तर किती बोलून दाखवणार आहे.
मोबाईल घेतला तिला मोठी चुकी झाली. मग बरोबर आहे ना, लेकराकडे लक्ष दे ना, लेकराकडे लक्ष दे ना थोडं.
नाही बास करा जरा, मग लेकराकडे लक्ष माझंच असतंय, तुमचं नसतंय.
चल चल आपण खेळत बसू इकडं, चल. राहू दे, कसं आहे ना, तिला मोबाईल घेऊन दिलाय म्हणून ती. हा बस तू इथं. हम्म बघत बस मोबाईल. हा, पण अजून पण येऊ नको काय, अजून पण येऊ नको.
हो बघत नाही येत, नाही येत. मला ती आहे ना दोन तीन सेटिंग राहिलेत ना, त्याच्यामुळे बसले घेऊन.
सेट मोबाईलच्या सेटिंगच करत बस तू, बाकी काय गोष्टी करू नको.
हा राहू द्या, चालतंय. तुम्हा मी ते कसं पोट भरणार आहे मी,
फक्त सेटिंगवर तुझं पोट भरणार आहे. घरात जेवण पण करत जाऊ नको, मोबाईलची सेटिंगच कर.
मी स्वयंपाक करणारच आहे ना, असं नाही की नाही, मी घरातली काम करणारच आहे.
नाही नाही तेच म्हणलं, तू स्वतः जेवण पण करू नको.
पण ह्याच्या आधी तर तुम्ही घरात बघत नव्हते काम कधी होत होते कधी नाही होते. हा उठले की घरातून बाहेर जात होते.
ही घरात पसारा बघतीस कसा आहे पसारा ही?
मग तीच म्हणते ना, आज तुम्हाला दोन दिवस झाले तुम्हाला दिसायला लागले, ह्याच्या आधी तुम्हाला दिसत नव्हतं?
काय का पसारा काढून ठेवला एवढा असं?
हा
तुझं आहे ना कसं चोराच्या उलट्या बाबा, मला तुझं अहो तू असलं बोल नको, वचकून बोलू नको, वचकून बोलू नको काय.
ओ चोराची उलट्या बोंबा नाही. आता तुम्हाला कसं आहे ना, मोबाईल घेऊन बसते ना ती तुम्हाला बघवत नाही.
आणि मी काय चोवीस तास मोबाईल हातात घेऊन बसणार नाही. मला पण कळते काम करायची, पण जरा एक दोन सेटिंग आहे ना.
ही स्वतःची चुकी कधीच मान्य करणार नाही मित्रांनो.
हम्म, का करू?
कारण का माहिती आहे का, हिला फक्त वाटतं की ही बरोबर आहे ना, आम्ही सगळे चुकीचे आहे. आता ही मोबाईल असं घेऊन बसली, ही ही जर चुकतंय, मी हिला काय म्हणतोय, सगळी कामं बिमं करून तू मोबाईल घेऊन बस.
हा तेव्हा पण तुम्ही म्हणताय, तेव्हा पण तुम्ही म्हणताय.
मोबाईल घ्यायला मी काय नाही म्हणत नाही हिला, पण सगळे कामं करून कर म्हणतोय. पण ही कुठली गोष्ट ऐकत नाही.
हा
कुठली गोष्ट म्हणजे ही जी हिच्या डोक्याला बाहेर जाते.
मी ऐकणारच नाही, ऐकणारच नाही.
अजून ह्या गोष्टी मला भांडण करायचं नव्हतं यासोबत, ही सगळं ह्याला भाग पाडायला लागली.
मला मी ज्या रोजच्या टायमिंगला जी काम करते ना तीच करणार ना. रोज काय तुम्ही बघायला येत होते मी कुठल्या टायमिंगला काम करते आणि काय नाही करते.
हो, तुला करू वाटलं कर, नसेल तर करू नको, मला काय आता फरक पडत नाही.
हा आता मी बोलायला लागले तर तुम्ही असंच बोलणार ना, तुला करू वाटलं कर, नाही तर नको करू. तुम्हाला माहिती मी स्वयंपाक किती वाजता करते, तुम्हाला माहिती मी काम किती वाजता करते, तुम्हाला ही तर माहिती का त्या लेकराला मी कधी आंघोळ घालते ही तर माहिती का तुम्हाला?
हम्म. कर, तुला काय करायचं ते कर. तुला मोबाईलच घेऊन बस असं,
हा दोन दिवस झाले मोबाईल घेऊन दिला नाही तर लगेच बघवा ना माणसाला.
मोबाईलच घेऊन बस. हा, मोबाईलला आपलं पोट भरणार आहे, ही करणार. मोबाईल काल घेतला, दोन दिवस झाला नाही.
मग तीच ना, काल आणि आज झालं ना, काल आणि आज.
हा, कसं आहे ना तुझं, तुला जसं वागायचं तसं वाग.
हम्म
काय तुला आता काय बोलत नाही, चुकी आमचीच झाली, तुला मोबाईल घेऊन देऊ.
हम्म चालते.
कसं आहे ना, मोबाईल घेऊन देऊन सुद्धा तू सुधारली नाही. लेकराकडे तर लक्ष देत जा थोडंफार.
लेकराकडे लक्ष आहे माझं, ले बोलून दाखवू नका. तुम्ही घरात दिवस दिवसभर नसता तेव्हा कोण सांभाळतं तिला?
हम्म. माझं तू काढू नको, मी कामधंदे करतोय.
हा कामधंदे मोकार हिंडायला जातात तेव्हा कामधंदे काय रोज कामधंद्याला जात नाही.
हम्म. कसं आहे ना, ही सुधारण वाटली होती पण ही सुधरत नाही.
हा कसं आहे ना, कसं ना सुधारणार वाटली होती.
किती जरी काय केलं ना तरी ही सुधारणार नाही. आता आपली चुकी झाली मला जण द्यायचा विषय सोडून जाऊ दे.